purushottamawarepatil, आपण बघताय rokhthok. अनेक मित्रांनी अजूनही rokhthok हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया त्यांनी rokhthok हे चॅनल सबस्क्राईब करावं. मित्रो, राजकारणात कधी काही घडतं याचा अनुभव आपण सतत घेत असतो. महाराष्ट्रात सत्ताधारी महायुतीला आणि त्याच्या असंख्य पदाधिकाऱ्यांना हा प्रश्न पडला की दोन पक्षांचं छान चाललं होतं, तिसरा भिडू घेतला आणि सगळं मुसळात केर गेलं, या पद्धतीचं वातावरण सगळं जाणवते. महायुतीमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर शिवसेना भाजप यांचं उत्तम चाललेलं असताना उगाच त्यांना अवदसा आठवली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडून 40 आमदारांसह अजित पवारांना त्यांनी सोबत घेतलं. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये एक लक्षात आलं की अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्यांना प्रत्यक्ष मतांच्या बाबतीत कोणताही फायदा झालेला दिसत नाही. उलट भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीची जेवढी बदनामी व्हायची होती तेवढी बदनामी झाली. त्याला कारणही तशीच घडली होती. ज्या दिवशी अजित पवारांचा महायुतीत प्रवेश झाला त्याच्या अगदी 4-5 दिवस अगोदर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अजित पवारांचा 70,000 कोटींचा घोटाळा काढला होता, त्याचा विशेष आपल्या जाहीर भाषणामध्ये उल्लेख केला होता. आणि जो इसम, जो नेता, जो व्यक्ती 70,000 कोटीचा घोटाळा करतो आणि प्रधानमंत्री मोदी ज्याचा जाहीर सभेत उल्लेख करतात त्याचाच लगेच 4-5 दिवसानंतर भारतीय जनता पक्षाच्या सोबत मैत्रीपूर्ण करार होतो आणि तो महायुतीत सामील होतो, हे अनेकांना आवडलं नाही. लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर याच विषयावरून टीका झाली आणि प्रत्यक्षात जेव्हा मतदान झालं तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे जे मतदारसंघ होते त्या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचं मत महायुतीला ट्रान्सफर झालं नाही हे प्रत्यक्षात दिसून आलं. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीच्या अनेक लोकांनी, अनेक पराभूत खासदारांनी, विजयी खासदारांनी लगेच त्या पद्धतीची नाराजी बोलून दाखवली की अजित पवारांच्या आमदारांच्या मतदारसंघातलं मत जे आहे ते महायुतीच्या उमेदवाराला ट्रान्सफर होऊ शकलं नाही, तिथे मताधिक्य मिळू शकलं नाही. त्यामुळे एक वातावरण असं तयार झालं की अजित पवारांना घेऊन आपला काही फायदा झाला नाही, येणाऱ्या विधानसभेला अजित पवारांना आपण सोबतच असंच सोबत ठेवलं तर आपलं नुकसान होऊ शकेल, या पद्धतीचं मत सगळ्यांचं हळूहळू तयार व्हायला लागलं आहे. विजयानंतर पराभवानंतर जे चिंतन मंथन होतं त्याच पद्धतीनं भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेनं सुद्धा काही बैठका घेतल्या. त्या बैठकांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे काही प्रतिनिधी होते त्या प्रतिनिधींनीसुद्धा या पद्धतीचा सूर आळवायला सुरुवात केली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांना तुम्ही सोबत घेतलं आणि त्याचा फायदा न होता पक्षाच्या प्रतिमेला धक्का बसण्यास मोठ्या प्रमाणावर ते कारणीभूत ठरले. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जर ajitpawar आपल्यासोबत कायम राहिले तर त्याचा मोठा फटका महायुतीला महाराष्ट्रात बसू शकतो, अशा पद्धतीची तक्रार आतापासून सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ह्या भावना ज्या आहेत ह्या भावना भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय स्तराच्या नेत्यांच्या कानापर्यंत, मोदी असतील, शहा असतील, नड्डा असतील यांच्या कानापर्यंत टाकण्यात आल्या. कदाचित एखादं महत्त्वाचं कारण भारतीय जनता पक्षाचं केंद्रीय नेतृत्व समोर करून, पुढे करून अजित पवारांना पद्धतशीर बाहेर काढू शकतात. येणाऱ्या निवडणुकीत अजित पवारांचा गट हा कोणत्या पक्षासोबत जाईल हे सांगता येत नाही. कदाचित ते काकांचे चरण धरून माफीसुद्धा मागू शकतात आणि ते पुन्हा त्यांच्यासोबत मूळ राष्ट्रवादीसोबत ते जाऊ शकतात, अशा पद्धतीचं वातावरण आहे. लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने महाराष्ट्रात पक्ष आणि महायुती प्रचंड डॅमेज झाली, ते डॅमेज कंट्रोल करण्यासाठी सध्या अजित पवार हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर जाण्याचं बोलत आहेत. त्यांनी ते सुतोवाच केला आहे. हा प्रयत्न हाच आहे की महाराष्ट्रभर जाऊन जिथे जिथे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये काय नाराजी आहे, महायुतीतले तीन पक्षातले कार्यकर्ते एकत्रित आले तरी मात्र त्यांचं मनोमिलन होऊ शकलं नाही. 2.5 वर्ष किंवा आधीसुद्धा पक्षाच्या स्थापनेपासून ज्या पद्धतीने एकामेकावर आरोप प्रत्यारोप करून एकामेकाच्या विरोधामध्ये प्रत्यक्ष गाव पातळीवर लढणारा हा कार्यकर्ता या वरच्या युतीनं मात्र एकत्रित येऊ शकला नाही, त्याची मनं तो सांधू शकला नाही. ही दुभंगलेली मनं घेऊन जर भारतीय जनता पक्षासोबत अजितदादा जात असतील तर येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची मतं ट्रान्सफर होतील की नाही, राष्ट्रवादीच्या उमेदवाराला इतर महायुतीच्या घटक पक्षांची मतं मिळणार की नाही, हा मोठा प्रश्न डोक्यात घेऊन अजित पवार महाराष्ट्राच्या दौऱ्यावर लवकरच निघतील. परंतु लोकांच्या मनात, सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये शरद पवारांना या वयात प्रचंड त्रास देऊन अजित पवारांनी ज्या पद्धतीने पक्ष फोडला आणि त्यांच्यावर काही आरोप प्रत्यारोप केले, हे आरोप प्रत्यारोप लोकांना आवडले नाहीत, सामान्य माणसाला आवडले नाहीत. त्याची परिणिती अजित पवारांच्या ऐवजी शरद पवारांच्यासोबत मोठ्या प्रमाणावर सहानुभूती ठेवून लोकांनी तो आपला रोष व्यक्त केलेला आहे. लोकांचा सध्या कल लोकसभा निवडणुकीत कुठे होता, सध्या कुठे आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तो कशा पद्धतीने महाविकास आघाडीसोबत राहील याची कल्पना अजित पवारांना आलेली आहे. अजित पवारांनी आणखी आपले काही बोलभांड प्रवक्ते, काही बाजारू विचारवंत सोबत घेतलेले आहेत, त्याचाही मोठ्या प्रमाणावर अजित पवारांना फटका बसलेला आहे. इतर अनेक प्रवक्ते जे आहेत ते याच पद्धतीचे आहेत, त्याच्यामुळे त्याचाही त्यांनी नव्यानं फेरविचार करण्याची गरज आहे. परंतु आता महाराष्ट्रामध्ये जे लोकांनी ठरवलेलं आहे की येणाऱ्या काळातसुद्धा महाविकास आघाडीसोबत ज्या पद्धतीने लोक लोकसभेमध्ये मजबूतपणे त्याच्या पाठीशी राहिले होते, त्याच पद्धतीनं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतसुद्धा महाविकास आघाडीच्या सोबत लोक राहतील. अजित पवारांच्याऐवजी शरद पवारांना सहानुभूती, एकनाथ शिंदेंच्याऐवजी उद्धव ठाकरेंना सहानुभूती, या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झालं. महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांनी जेवढी मेहनत घेतली त्याच पद्धतीची मेहनत महाराष्ट्रातल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, सामाजिक चळवळींनी, जनसंघटनांनी मोठ्या प्रमाणावर महाविकास आघाडीच्या बाजूनं मत तयार करण्यासाठी घेतलेली आहे. संविधानाला जो धोका आहे, ज्या पद्धतीनं वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विरोध करणारी ही माणसं आहेत, हा धोकासुद्धा त्यांनी समजून सांगितला आणि येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर लोक कसे महाविकास आघाडीच्या पाठीशी जातील याची चुणूक अजित पवारांना लागलेली आहे. अजित पवार कितीही स्पष्ट बोलणारे असले तरी लोकांना हा असा स्वभाव, विशिष्ट काळ आठवतो, नेहमीसाठी काही तो स्वभाव आवडत नाही. त्याच्यामुळे वैचारिक द्वंद्व ज्यांच्या मनात निर्माण झालं ती माणसं दीर्घकाळ राजकारणात काम करू शकत नाहीत. Ajit pawar आज त्याच अवस्थेत, त्याच एका मोडवर आलेले आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्रात फिरून किती लोकांना ते समजावून सांगू शकतात, किती आपल्या बाजूनी जनमत करू शकतात, यावर बरंच काही अवलंबून आहे. मित्रो, आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर Rokhthok या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.